City News, वसा जनसेवेचा.
संरक्षण मंत्रालयाचा भाग असलेल्या तेरा महाराष्ट्र बटालियन N N C Khamgaon येथे दिनांक दहा नोव्हेंबर ते एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत N C C वार्षिक कंबाईन अॅन्युअल ट्रेनिंग कॅम्प आयोजित करण्यात आला होता. संपूर्ण अमरावती ग्रुपमधून चारशे कॅन्डिडेट्स विविध शाळा कॉलेजेसमधून या कॅम्पमध्ये सहभागी झाले होते. सहकार विद्या मंदिर बुलढाण्याचे चाळीस N C C candidate या कॅम्पमध्ये सहभागी झाले होते. सदर कॅम्प कालावधीत कॅन्डिडेट्स यांना इंडियन आर्मीच्या सानिध्यात शस्त्र परीक्षण, map reading, drill, health and hygiene, प्रथमोपचार, खामगाव स्थित औद्योगिक वसाहतीत विविध कारखान्यांना भेट, आपत्ती व्यवस्थापन, फायर फायटिंग या विषयांवर सखोल प्रशिक्षण देण्यात आले. जवळपास सर्वच स्पर्धा प्रकार व प्रतियोगितामध्ये सहकारांच्या कॅन्डिडेट्सनी विविध मेडल व ट्रॉफी प्राप्त करून अव्वल नामांकन प्राप्त केले. सहकार विद्या मंदिरच्या कॅन्डिडेट्सला सात गोल्ड व तेरा सिल्वर मेडल व तीन संयुक्तिक ट्रॉफी मिळाल्या आहे. विजेत्यांना तेरा महाराष्ट्र बटालियनचे कमांडिंग ऑफिसर कर्नल ओमेश शुक्ला यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. रिसालदार मेजर दिनेश कुमार, सुभेदार सचिन बोधे, इन्स्ट्रक्टर शंकर सर, श्याम जामोदे यांनी कॅम्प यशस्वी होण्याकरिता अथक परिश्रम घेतले. तर संस्थेच्या अध्यक्ष सौ कोमल झंवर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. विद्यार्थ्यांनी त्यांच्या यशाचे श्रेय संस्थेच्या अध्यक्षा, प्राचार्य, मुख्याध्यापिका व N C C officer Raju Hiwale यांना दिले आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.